पण तपास आता मान्य पोलीस अधीक्षक श्री साहेब यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली आणि सैनिक नोरा साहेब यांच्या आधिपत्याखाली मी माझ्याकडे देण्यात आले सुधीर पाटील माझ्याकडे तपास देण्यात आणि आम्ही आता मैत त्यांच्या देशमुख यांचा गोव्हर नोंदवलेला आहे त्यांनी ज्या ज्या शंका उपस्थित केलेल्या आहे त्याचं आम्ही निरसन करतो आहे झालेल्या तपासाचा आम्ही त्यांना अपडेट देतो की काय काय तपास झाला त्यांना जे आम्ही म्हणजे माहिती येत पाहिजे असते ती आम्ही देतो त्यांच्याकडून जेवढी आम्हाला माहिती भेटली त्या माहितीच्या आधारे आमचा तपास त्या अनुषंगाने व्यवस्थित चाललेला आहे त्या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक साहेबांनी त्यांना चार दिवसापूर्वी दोन तास त्या ऑफिसला आल्या ऑफिसला त्यांना भेटलं स्वतः एस पी साहेबांनी त्यांना सर्व कागदपत्र दाखवले त्यांच्या ज्या ज्या शंका होत्या त्या साहेबांनी निरसन केल्या आणि त्यांना एक आश्वासन दिलं की सैनिक साहेब अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा अधिपत्याखाली योजने तपास आहे आणि तपास आमचा चाललेला आहे आम्ही तुमचं त्या तपासाच्या पंकज देशमुख यांची पत्नी आणि पोलीस प्रशासन याच्यात बऱ्याचशा मिटिंग झाल्या अंतिमात त्या समाधानी आहे परंतु ते तुमच्यासोबत ज्या ज्या प्रकारच्या गोष्टी करतात किंवा जेव्हा मीडियासमोर किंवा इतर जे विरोधी पक्ष किंवा इतर पक्ष जे प्रश्न उचलतात याच्यात समन्वय काय त्याबद्दल मी नाही सांगू शकत प्रश्न असा आहे की आम्ही त्यांना आमचा जो तपास चाललेला आहे त्या बाबतीत जेवढं त्यांचं समाधान होईल तेवढं समाधान करायचं काम करतोय सर शिव किंवा किंवा फॉरेन्सीचा रिपोर्ट हा प्रसार माध्यमांना तुम्ही सार्वजनिक का तपासाचा भाग असतो तो काही कागद डॉक्युमेंट जे असतात तपासाचं असतात ते आम्ही जाहीर नाही करू शकतो गोपनीय तपास चालू पीडित महिला करते की डॉग स्पॉट पथक या प्रकारचे आले नाही किंवा फॉरेन्सिक डॉग स्पॉट पथक आणि फॉरेन्सिक पथक हे स्वतः मी बुडला इथं माझ्या आधी मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनी टोळा साहेबांनी व्हिजिट केली स्पॉट विजिट केलं आणि मी स्वतः डॉग युनिट आणि फॉरेन्सिक लॅब गाडी आता ते मी नाही सांगू शकत गाडी आली त्यांचे रिपोर्ट येत आमच्याकडे त्यांनी चेक केल्याचे आणि इथं माझ्यासोबत आले ना